नमस्कार स्वामी भक्तांनो, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी हा अनुभव आला असेलच. एखादं काम होईल असं वाटत असतानाच अचानक काहीतरी अडथळा येऊन ऐनवेळी ते होत नाही आणि असं हे का होतं हे आपल्याला समजत नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर शोधूयात. स्वामी भक्तांनो, खरंच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव श्री स्वामी महाराजांची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण हो. तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, यश, कीर्ती, संपत्ती आणि उत्तम आरोग्य लाभो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आपले वर्तमान जीवन हे पूर्वजन्मातील अनुभव, घटना आणि विचारांशी काही ना काही प्रकारे जोडले गेलेले असते. व्यक्तीच्या जीवनातील काही समस्यांचे मूळ हे त्याच्या पूर्वजन्मातील घटनांशी संबंधित असते. आता हे काहींना पटेल तर काहींना पटणार नाही, पण असो. आपल्या आत्म्याचा प्रवास हा केवळ एकाच जन्मापुरता मर्यादित नसून तो अनंत काळापासून सुरू झालेला आहे आणि कधीही न संपणारा आहे. प्रत्येक जन्मात आत्मा नवनवीन अनुभव घेत असतो, कर्म साचवतो आणि याच कर्मांचे संचित घेऊन तो प्रत्येक जन्मात पुढील प्रवासासाठी रवाना होतो आणि त्या अनुभवांचे, कर्मांचे ठसे हे पुढील जीवनावर उमटत असतात. आत्मा अमर असतो आणि तो एक जन्म संपल्यावर दुसऱ्या जन्मात प्रवेश करतो. जसं इंग्रजीमध्ये एनर्जी कन्व्हर्जनचा एक नियम आहे, An energy can't be created or destroyed, but it can change from one form to another form. याचाच अर्थ असा होतो की ऊर्जा निर्माण होत नाही आणि नष्टही होत नाही, तर ती एका रूपातून दुसऱ्या रूपात बदलत असते. त्याचप्रमाणे आत्मा हा एक एनर्जी स्रोत आहे. तो नेहमीच एका रूपातून दुसऱ्या रूपात प्रवेश करतो आणि या प्रवासात तो आपल्या कर्मानुसार विविध रूपांमध्ये जन्म घेतो. तो एक देह सोडतो आणि त्या जन्मातील त्याच्या कर्मानुसार दुसऱ्या देहात जन्म घेतो. नवीन जन्म घेतलेलं शरीर हे कोणते आहे हे त्याच्या आत्म्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार अवलंबून असते. याचाच अर्थ असा आहे की वर्तमान जीवन हे आपल्याच आत्म्याच्या पूर्वजन्मातील कर्म आणि निर्णय यांच्यावर आधारित असते. या कर्माच्या चक्राच्या आधारेच आपले सुखदुःख, यश अपयश ठरत असते.
कर्मसिद्धांता या तत्वानुसार प्रत्येकजण आपल्या पूर्वजन्मातील कर्माच्या ओझ्याचे गाठोडे या जन्मात घेऊन याच जन्मात त्याला त्याचे फळ मिळेल. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला जन्मातच एखादी समस्या, आव्हान किंवा एखादे विशेष कौशल्य प्राप्त झालेले असू शकते. असे मानले जाते की त्याचे मूळ हे पूर्वजन्मातील कर्मामध्येच आहे. पूर्वजन्मातील चांगल्या कर्मामुळे या जन्मात व्यक्तीला चांगले आरोग्य, संपत्ती, सौंदर्य मिळत असले तर पूर्वजन्मातील संचिताच्या गाठोड्यात जर वाईट कर्म जास्त असतील तर या जन्मात त्या आत्म्याला अनेक समस्यांना, अडथळ्यांना सामोरे जावे लागते. तुमची कामे न होण्याचे काय कारण आहे हे तुम्हाला आता चांगले समजले असेल, पण या प्रश्नाचं समाधानही आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये सोडून जाऊ नका, तुम्हाला नक्की फायदा होईल. उपाय असा आहे की आता तुम्हाला माहीत झालं असेलच, आपल्या दुःखाचे मूळ कारण हे वाईट कर्म आहे, मग ते पूर्वजन्मीचे असो अथवा या जन्मीचे. आता याचा उपाय पाहू. कोणत्याही एका दिवशी आपण सुखासनामध्ये उत्तर दिशेला तोंड करून बसायचे आहे. आपल्यासमोर एक दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्या डोळ्यांच्या समांतर ठेवायचा आहे. आपल्याला या दिवाकडे एकटक त्राटक करायचे आहे, ज्याला आपण ज्योतित्राटक किंवा अग्नित्राटक म्हणतो. कृती: सर्वात आधी आपण हातावर हात घासून ते चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. आता सगळा खेळ अवचेतन मनाचा आहे. आता अवचेतन मन म्हणजे काय याचा एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. तर या अवचेतन मनाला शक्ती देण्यासाठी आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. चेतन मन जागृत अवस्थेत असल्यामुळे आपल्या अवचेतन मनाची असीम शक्ती पूर्णपणे जागृत होऊन पाहिजे असं काम करत नाही. म्हणून या शक्तीला जागृत करण्यासाठी आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. सुखासनामध्ये बसून डोळे बंद करून 100 पासून 1 पर्यंत उलटे अंक मोजायचे आहेत, जेणेकरून आपलं पूर्ण लक्ष त्या अंकांवर केंद्रित होईल आणि अवचेतन मनाची शक्ती हळूहळू जागृत होईल. 100 पासून 1 पर्यंत उलटे अंक मोजून झाल्यावर लगेचच ज्योतित्राटक करायला घ्यायचं. समोर आपल्या डोळ्यांच्या समांतर अंतरावर जो दिवा ठेवला असेल त्या दिव्याच्या ज्योतीकडे आपण एकटक पाहत ओंकाराचा जाप करायचा आहे. 108 वेळा हा ओंकाराचा जाप आपल्याला करायचा आहे. नंतर डोळे बंद करून आता ती ज्योती आपल्याला समोर दिसायला लागेल. बंद डोळ्यांच्या त्या ज्योतीकडे एकटक पाहत आपल्याला 21 वेळा पुन्हा ओंकाराचा जाप करायचा आहे. आणि मग मनातल्या मनातच आपल्याला डोळे मिटलेल्या अवस्थेतच त्या ज्योतीला नमस्कार करून असं समजायचं आहे.
की ही ज्योती ज्योतीच आपला आत्मा आहे आणि अनंत जन्म सर्व योनींमधून फिरून आपल्यासमोर आज उभा आहे. आता डोळे मिटून बंद ठेवूनच त्या ज्योतीकडे पाहत श्री गणेशाला नमस्कार करून आपल्या इष्टदेवतेला अर्थातच श्री दत्त महाराजांनाही नमस्कार करायचा आहे व त्या ज्योतीला मनातल्या मनात वंदन करून प्रार्थना करायची आहे, हे आत्मा, मला माझे मागील जन्म माहीत नाहीत. मी मागच्या जन्मी कोणीही असेल, मानव, प्राणी, पशु, पक्षी, मला ठाऊक नाही. मी मागील कुठल्याही जन्मात जर काही अपराध केले असतील, कोणाला दुखावले असेल, कोणाचे काही प्रकारे वाईट केले असेल तर त्या सर्वांचा मी अपराधी आहे. मला मनापासून माफी मागायची आहे, मला क्षमा करा. या क्षणापासून मला अनुभव यायला हवा, माझी अडकलेली सर्व कामे पटापट व्हायला हवीत. या सर्व त्रासातून, संकटातून माझी सुटका व्हायला हवी. प्रत्येक कामात मला यश यायला हवं. मला कोणताही आजार, रोग होता कामा नये. मला निरोगी ठेव. माझ्या या जन्मात माझ्या पूर्वजन्मीचे केलेले कोणतेही वाईट कर्म बाधा होता कामा नये. एवढं बोलून त्या ज्योतीला नमस्कार करून हळूहळू डोळे उघडायचे आहेत. हा प्रयोग आपल्याला एकदाच कोणत्याही शुभ दिवशी एखाद्या शांत ठिकाणी बसून करायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.